स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
भारत सरकारनं पाकिस्तान विरोधात केलेल्या निर्णायक हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर इचलकरंजी शहरात भारतीय जनता पार्टीच्या वतीनं जल्लोष साजरा करण्यात आला. या जल्लोषात शहरातील भाजप कार्यकर्ते मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. काश्मीर इथं पंधरा दिवसांपूर्वी सत्तावीस पर्यटकांवर दहशतवाद्यांनी हल्ला करून त्यांचा जीव घेतला होता. भारतामध्ये संतापाची लाट उमटली होती. पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शहा यांनी पाकिस्तानला धमकी देत याचे परिणाम भोगायला लागतील असा इशारा दिला होता. काल मध्यरात्री भारतानं पाकिस्तान इथं दहशतवाद्यांच्या संकेतस्थळी हल्ला करून अतिरेक्यांचे बंकर उद्ध्वस्त केले आहेत. यामध्ये नऊ अतिरेक्यांची ठिकाणं उद्ध्वस्त करण्यात आली आहेत. याच अनुषंगानं इचलकरंजी शहरातील भारतीय जनता पार्टीच्या वतीनं महात्मा गांधी पुतळा चौकात फटाक्यांची आतषबाजी करून जल्लोष साजरा करण्यात आला. भारतानं बदला घेतलाय. पाकिस्ताननं वेगळ्या नजरेनं भारताकडे बघितलं तर भारत काय करू शकतो हे दाखवून दिलंय. पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शहा, संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी दिलेला शब्द खरा केलाय. यामुळं भारताकडं आता कुणाची वाकडी नजर करून बघण्याची हिंमत होणार नाही. आज महात्मा गांधी पुतळा चौकात भाजपच्या वतीनं जल्लोष करण्यात आला. यावेळी भाजपचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
या देशाचे सन्माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदींनी पहलगाम येथे झालेल्या या भ्याड पर्यटकांच्यावर झालेल्या हल्ल्याचा बदला घेण्याच्या संबंधीचं त्यांच्यात घुसून मारू म्हणून सांगितलेलं आज त्यांनी खरं करून दाखवलं. काल रात्री तिथं डायरेक्ट पाकिस्तानमध्ये घुसून नऊ ठिकाणचे अतिरेकी हल्ले उद्ध्वस्त केले. हा आनंद देशवासियांच्यामध्ये आहे आणि तो व्यक्त करायला आम्ही इथं जमलोय. त्यांनी जाहीरपणानं सांगितलं होतं आणि देशवासियांना विश्वास होता, मोदींच्या हातामध्ये देश सुरक्षित आहे, भक्कमपणानं आमच्या सगळ्यांचं रक्षण होणार हे त्यांनी करून दाखवलं. कालच्या रात्रीच्या झालेल्या या सगळ्या हल्ल्यामध्ये त्यांचे नऊ तळ उद्ध्वस्त केले अतिरेकांचे, त्यांच्या पाकिस्तानमध्ये घुसून करून दाखवलं. असा खंबीर नेता या देशाला मिळाला आहे. हा आनंद सगळ्या सगळ्या देशवासियांना आहे.